नमस्कार, मी Mayur मगन दौंडकर, प्रदेशाध्यक्ष, युवा आघाडी, आम आदमी पार्टी, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे की का मागच्या काही दिवसांपासून मी जो वारी खेड आळंदीची हा जो उपक्रम हाती घेतलेला आहे, त्या उपक्रमाचा आजचा पाचवा दिवस आणि या पाचव्या दिवसामध्ये आम्ही पश्चिम पट्ट्यातील अनेक गावांना त्या ठिकाणी भेटी देतोय. त्यापैकीच एक गाव या ठिकाणी टेकवडी असं आहे. या टेकवडी गावाला भेट दिल्यानंतर हा व्हिडिओ बनवतोय. हे व्हिडिओ बनवण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे की एक सुशिक्षित तरुण किंवा एक सुशिक्षित व्यक्ती राजकारणामध्ये आल्यानंतर आणि राजकारणामध्ये येऊन त्याने सत्ता मिळवल्यानंतर तो गावाची असेल किंवा त्या भागाची असेल, कशा प्रकारे विकास घडवून आणू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या ठिकाणचे सरपंच, ज्यांना आम्ही थोड्या वेळापूर्वी भेटलो, ते विठ्ठलजी शिंदे. त्या विठ्ठलजी शिंदे यांनी या गावामध्ये भरपूर अशा योजना या ठिकाणी राबवलेल्या आहेत. जसं की प्रत्येक घरावर आज या ठिकाणी कोणालाही वीज बिल येत नाही. वीज बिल न येण्याचं कारण म्हणजे त्यांनी प्रत्येक घरावर सौर ऊर्जेचे पॅनल बसवून त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था केलेली. या ठिकाणी मागे जर पाहिलं तर त्या ठिकाणी त्यांनी एक इलेक्ट्रिक रिक्षा या ठिकाणी कोणी जर पेशंट असेल किंवा कोणी जर महिला असतील ज्यांना त्या ठिकाणी जाण्याची गरज आहे, कोणी जरी या ठिकाणी लहान मुलं असतील जी शाळेमध्ये जातात, त्या मुलांना शाळेमध्ये नेण्यासाठी या रिक्षाचा वापर केला जातो. वॉटर ए टी एम असेल, त्यानंतर गावामध्ये औषधी वनस्पतींची लागवड असेल, गावामध्ये स्ट्रीट लाईट्स असतील, असे अनेक स्तुत्य उपक्रम सरपंचांच्या माध्यमातून टेकवडी या गावामध्ये राबवले गेलेले आहेत. मी आपणा सर्वांना हेच या ठिकाणी आवाहन करेल की सर्व सुशिक्षित तरुणांनी राजकारणात यावं, पुढे येऊन सत्ता मिळवावी आणि आपापल्या भागाचा विकास करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.